आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
फुरसुंगी पोलीस ठाण्याच्या पथकाने अट्टल घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करून त्याच्याकडून तब्बल 2,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. 24 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता फिर्यादी मयूर अशोक अग्रवाल हे आपल्या कुटुंबियांसह घराला कुलूप लावून नोकरीच्या कामानिमित्त हडपसर येथील भोसले गार्डनमध्ये गेले होते. त्यानंतर ते 25 ऑगस्ट रोजी रात्री उशिरापर्यंत सातववाडी येथे थांबले होते. या काळात त्यांच्या घराच्या बेडरूममधील स्लायडिंग खिडकीतून प्रवेश करून अज्ञात चोरट्याने तब्बल 4,95,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, चांदीची गणपतीची मूर्ती आणि रोख रक्कम असा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस हवालदार नितीन गायकवाड आणि अंमलदार हेमंत कामठे यांनी परिसरातील तब्बल 61 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. तांत्रिक विश्लेषणातून आणि गुप्त बातमीदाराच्या माहितीद्वारे पोलिसांना घरफोडीवेळी वापरण्यात आलेली मोटारसायकल फुरसुंगीतील पॉवर हाऊस परिसरात असल्याचे कळाले. पोलिसांनी रेल्वे पटरीजवळ शोध घेतला असता गोडाऊनच्या मागे संशयित दुचाकी सापडली. चौकशीत ही मोटारसायकल आर्यन अजय माने, राहणार आशीर्वाद पार्क, फुरसुंगी हा वापरत असल्याचे स्पष्ट झाले. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचून आर्यन माने याला ताब्यात घेतले. कसून चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपासात उघड झाले की आर्यन माने हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून यापूर्वी लष्कर वानवडी आणि पिंपरी चिंचवड परिसरात अनेक घरफोड्या केल्या आहेत. या गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल त्याने आपल्या साथीदार जावेद अबुबकर बागवान, राहणार इंदिरानगर, गुलटेकडी, पुणे याच्याकडे विल्हेवाट लावण्यासाठी दिल्याचेही उघड झाले. फुरसुंगी पोलिसांनी या तपासातून चोरीस गेलेला 1,60,000 रुपयांचा सोन्याचा ऐवज आणि आरोपीने वापरलेली दुचाकी असा एकूण 2,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीविरुद्ध पुढील कारवाई सुरू असून त्याच्या साथीदारालाही अटक करण्यासाठी पोलीस पथक प्रयत्नशील आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे, पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस हवालदार नितीन गायकवाड, हरिदास कदम, सागर वणवे, श्रीनाथ जाधव, पोलीस अंमलदार हेमंत कामथे, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड, विनायक पोमन, नितीन सोनवणे यांनी केली आहे.